नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रजिस्टर्ड पॅरामेडिकल प्रोफेशनल संघटनेची कॉलकॉन एक दिवसीय परिषद कल्याणमध्ये आयोजित करण्यात आली होती. केडीएमसीच्या साथरोग नियंत्रण विभागाच्या अधिकारी डॉक्टर प्रतिभा पानपाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ही परिषद घेण्यात आली. या परिषदेला संबोधित करताना डॉक्टर पानपाटील यांनी या क्षेत्रातील व्यावसायिकांसाठी असणारे शासकीय धोरण, नवीन नियम आदी प्रमुख मुद्द्यांची माहिती यावेळी उपस्थितांना दिली. खडकपाडा येथील स्प्रिंग टाईम क्लब येथे झालेल्या या परिषदेमध्ये कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि भिवंडी येथील 130 क्लिनिकल लॅबोरेटरी चालक, तंत्रज्ञ आणि विद्यार्थी उपस्थित होते. या परिषदेमध्ये डॉक्टर मंजुषा श्रीवास्तव, डॉक्टर वर्षा बिर्ला मेट्रोपोलिस, डॉक्टर राशी मेहता इन्फेक्शन लॅबोरेटरीज ठाणे आणि डॉक्टर ओंकार काढणे यांनीही वेगवेगळ्या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर लॅबोरेटरी क्षेत्रातील नवीन ट्रेंड्स, नवीन पद्धती, प्रगत तंत्रज्ञानाची माहिती व्हावी, त्याबद्दल ते अद्ययावत व्हावे या प्रमुख उद्देशाने ही वार्षिक कॉलकॉन 2024 परिषद आयोजित करण्यात आल्याचे या परिषदेचे संयोजक किशोर देसाई यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष विनेश नायर, खजिनदार अर्चना चौधरी, कांचन नेने यांच्यासह विविध पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, ARPP कल्याणची मेंबर आहे मी कांचन नेने. त्याच्या वतीने मी सांगू इच्छिते की कल्याणमध्ये ARPP आयोजित कॉलकॉन 2024 या परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या परिषदेमध्ये कल्याण, नाशिक, अंबरनाथ, भिवंडी, बदलापूर, उल्हासनगर इकडून सगळीकडून लॅब प्रॅक्टिशनर्स यांची उपस्थिती होती. एज्युकेशनल ॲक्टिव्हिटी आहे. दरवर्षी आम्ही आमची ॲन्युअल कॉन्फरन्स अरेंज करतो, त्याप्रकारे 2024मध्ये अरेंज केली. त्या काळामध्ये डॉक्टर वर्षा बिर्ला मेट्रोपोलिस, डॉक्टर राशी मेहता इन्फेक्शन लॅबोरेटरीज ठाणे यांच्याकडून, डॉक्टर ओंकार काढणे अर्जुन सायंटिफिक यांची सगळ्यांची लेक्चर्स अरेंज करण्यात आली. डॉक्टर मंजुषा श्रीवास्तव मॅडमनी आम्हाला HR विषयी माहिती दिली आणि कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपल्या CMO madam सौ प्रतिभा पानपाटील मॅडम यांनी भूषवलं आणि त्यांनी त्यांच्या कीनोट ॲड्रेसमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या लॅबोरेटरीकडनं असलेल्या अपेक्षा याच्याविषयी आम्हाला गाईड केलं. संपूर्ण परिषद खूप उत्साहात 125पेक्षा जास्त डेलिगेट्सच्या उपस्थितीमध्ये पार पडली.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.